जय हिंद मित्रांनो, मी praful Gedam आपल्या JSM Physical Academy या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. 4 दिवसापासून आपण 21 तारखेचं फिजिकल आणि 22 तारखेचं फिजिकल या विद्यार्थ्यांवर या 7-7 घंटे बॅच उशीर झाल्यामुळे फिजिकल बसलं नाही, तर याकरिता 4 दिवसापासून आपण याच्या मागं आहे का हे फिजिकल डबल झालं पाहिजे, डबल झालं पाहिजे. निवेदनाद्वारे इकडून तिकडून आपण तडजोड करून हे म्हणजे जवळपास 4 दिवसापासून संघर्ष करू राहिलो. त्या 4 दिवसाच्या संघर्षाला आज आपल्याला यश आलेलं आहे. त्यामध्ये बऱ्याच लोकांनी आपल्याला खूप मदत केली, त्यांच्याही मदतीमुळे हे आज हे शक्य झालेलं आहे. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कराडे सर यांनी खूप मदत केली आणि आपले वर्धेचे राजूभाऊ मडावी, गुंडूभाऊ यांनीसुद्धा खूप मदत केली. ज्यांनी ज्यांनी या मदत केली यासाठी का 21 तारखेचं 22 तारखेचं फिजिकल डबल व्हावं, त्या सर्वांचे मनापासून JSM Physical Academy सर्व विद्यार्थ्यांतर्फे खूप खूप धन्यवाद. म्हणजे त्या ठिकाणी बघा, आम्ही निवेदन तर दिलंच, मंत्र्यासोबत सरांचं बोलणंसुद्धा झालं होतं आणि कालसुद्धा आम्ही बघा हे रिसूट तुम्ही पाहू शकता. काल ही पद्धतशीर जवळपास 20-22 विद्यार्थी त्या ठिकाणी होते, 20-22 विद्यार्थी होते. काल आम्ही व्यवस्थितरित्या निवेदन तयार लिहिलं त्या ठिकाणी आणि दिलं त्या ठिकाणी. आता 4 तारखेला तुम्ही रेडी राहा आणि निवेदन चांगल्या पद्धतशीर लिहिलेलं आहे त्या आणि सरांसंग आम्ही चांगलं बोललो. गवई सर त्या ठिकाणी IFO Gavai sir त्या ठिकाणी होते, त्यांनी चांगल्या प्रकारे प्रसिद्ध म्हणजे आमच्या संग संवाद साधला आणि याच्यावर समिती विचार करेल आणि समितीने काल विचार केला, आज आपल्याला आनंदाची गोष्ट दिली. आता तुम्ही 4 तारखेसाठी रेडी राहा. हां, सगळे निवेदन वगैरे हे तुम्हाला आता स्क्रीनवरच दाखवतोच, ठीक आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांना कॉंग्रॅच्युलेशन. आता फक्त तुम्ही धावा चांगले जबरदस्त आणि आनंदाची बातमी द्या आम्हाला, ठीक आहे. आता विषय आपला मुद्दा, मेन मुद्दा, आता फिजिकल चाचणी मिळालीच, चाचणीची डेट मिळाली, त्याबद्दल आता सगळेजण खुश आहे. आता प्रॅक्टिसला लागेल थोडेसे, कारण की 4 तारीख आपल्याला दिली आहे. त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 1 तारखेच्या रात्री 12 वाजेपर्यंत, 1/3/2024 रात्री 12 वाजेपर्यंत जेही इच्छुक विद्यार्थी 21 आणि 22 तारखेचे जेही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांना मेल करावे लागेल. तुम्ही पहिले आत्ताच मेल करून घ्या, आम्ही इच्छुक आहे, आम्ही 4 तारखेला येणार आहे. कारण की 2/3/2024 रोजीचे विद्यार्थी ग्राह्य धरण्यात येणार नाही, लक्षात ठेवा. जर समजा तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी उपस्थित 4 तारखेला राहिले तर तुम्हाला फिजिकल द्यायला मिळणार नाही. तुम्हाला 1 तारखेच्या रात्री 12 वाजेपर्यंत 1/3/2024, पुन्हा एकदा ऐकून घ्या, 1/3/2024 रात्रीचे 12 वाजेपर्यंत तुम्ही मेल करू शकता, तरच तुम्ही त्या 4 तारखेच्या भरतीसाठी फिजिकल चाचणीसाठी प्राप्त म्हणजे तुम्ही पात्र राहाल. जर तुम्ही त्या ठिकाणी मेल केला नाही तर तुम्ही अपात्र आहे. तुम्ही म्हणजे त्या ठिकाणी जाऊच नका, मग मेल केल्याशिवाय जायच नाही. त्या ठिकाणी आता तुम्हाला लागणारे कागदपत्र जे तुम्हाला दिलेलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस जे पात्र प्रमाणपत्र आहे ते त्यांनी मागवलं आणि एक हॉल तिकीट तुमचीवाली जे तुम्ही समजा पेपरसाठी नेली होती, तुम्ही ऑनलाईन काढून त्या ठिकाणी घेऊन जा. तुमचा चेस क्रमांक तुम्हाला माहीत आहे का, मेल करा. चेस क्रमांक सगळ्यात महत्त्वाचा चेस क्रमांक जर असेल तर त्या ठिकाणी मेन्शन करजा. FOG number आणि तुमचं नाव हे त्या ठिकाणी मेल करताना मेन्शन करजा. हां, हे विसरू नका, हे महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येकाला या ठिकाणी जितके काही महाराष्ट्रातले आता जेवढे काही विद्यार्थी आहे आपलेवाले, कुठल्याही महाराष्ट्रातल्या कुठल्याही जे जिल्ह्यातले असो, जे इच्छुक आहे 21 आणि 22 तारखेला त्यांना वाटते का आपलं फिजिकल बसलं नाही, त्यांनी 4 तारखेसाठी रेडी राहा आणि तुम्ही त्या ठिकाणी या आणि सोबत फळं वगैरे घेऊन या. त्या ठिकाणी मग अजून डबल निवेदन द्यायचं काम नाही पडलं पाहिजे, फळं नव्हते म्हणून धावू नाही शकला असं झालं होता कामा नये. आता चान्स मिळाला आहे, चांगलं जबरदस्त फिजिकल मारा.
त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे अशी का आता 21/2/2024 रोजी आणि 22/2/2024 रोजी ह्या आता जे जुनी जी भरती झाली तर त्याचे मार्क तुमचे ग्राह्य धरल्या जाणार नाही. जे इच्छुक उमेदवारांनी जर समजा भरती 4 तारखेला दिली तर हे 22 म्हणजे 4/3/2024 जे उमेदवार भरती देणार आहे इच्छुक उमेदवार, तर त्यांचे 22/2/2024 आणि 21/2/2024 ह्या दिवसचे मार्क ग्राह्य धरल्या जाणार नाही. हे गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या. जे समजा 4 तारखेला भरती द्यायला आले नाही त्यांचे मार्क तेच पकडल्या जाईल, 21/2/2024 आणि 22/2/2024चे, लक्षात घ्या. ठीक आहे, मला चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही शंका वाटली तर आम्हाला कॉल करू शकता तुम्ही. ठीक आहे, चला नमस्कार.